ताई, काय सांगाल, सध्या अ, भाजपकडून जो नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार आहेत आणि तुमचा जो प्रचार आहे तो कशा प्रकारे सुरू आहे आता?
आमचा प्रचार खूप सुंदर चालू आहे. सगळ्यांमध्ये एक वेगळा जोश आहे आणि अ, भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळणं हेच पहिलं विजयाची पायरी आहे माझ्यासाठी. कारण अ, म- पक्ष हा ता तोलून सुलाखून स असे उमेदवार अ, निवडून घेतात आणि आमचे सतराच्या सतरा उमेदवार आणि माझा नगराध्यक्ष हे असेच सगळे उमेदवार निवडून घेतलेले आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजात ज्या ग- गोष्टी घडतात त्याची जाण आहे, आपण काय केलं पाहिजे ह्याचीही जाण आहे. त्यामुळे ग- सगळ्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आहे आणि युवा अ, जी पिढी आहे ती सगळी पुढे येणार आहे आणि वाडा शहराचा विकास हा अतिशय सुंदर आणि जो सगळ्यांच्या मनामनात आहे तोच होणार आहे. त्यामुळे सगळ्यांमध्ये खूप छान जोश आहे आणि छान सगळं चाललेलं आहे आणि सगळ्यांच्या ज्या अ, मनातल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत की वाडा शहर कसं सुंदर आणि अ, सगळ्या सुसज्ज गोष्टींनी अ, उपलब्ध असेल प्रत्येकासाठी, हे आम्ही सगळ्यांचं विजन आहे. त्यामुळे म, आम्ही सगळेजण छान मैदानात पूर्ण तयारीने उतरलेलो आहोत.
पाच वर्ष म्हणजे जे गेली पाच सात वर्ष भाजप हा विरोधी पक्षाच्या भूमिकेत होता, आता कमळ फुलणार आहे का?
नक्कीच नक्कीच उमलणार आहे, कारण आम्ही विरोधी पक्षात असून सुद्धा सत्ताधारी पक्षांना आम्ही कधीच अ, म्हणजे चुकीच्या गोष्टी अ, हे केल्या नाहीत, विरोधाला विरोध केला नाही. फक्त विकास हेच आमचं ध्येय आहे. सबका साथ सबका विकास हे म- भाजपाचं मूलमंत्र आहे. त्यामुळे आम्ही विरोधकांना कधीच विरोध केला नाही. चांगल्या चांगल्या योजना कशा अंमलात येतील, उलट हे संदीपजी ग- अ, दादा आमचे पवार आहेत, त्यांचे अनुभव आहेत, अ, गटनेते आमचे मनीषजी देहरकर होते आणि आमचे सर्व ब- भाऊ भोपतराव, हे सगळे आमचे ग- अनुभवी उमेदवार तेव्हाही होते आणि आत्ताही आहेत. त्यामुळे आम्ही विकासाकडे वाटचाल कशी आमची जास्तीत जास्त राहील हे आम्ही बघत असतो.
यापूर्वी तुम्ही नगर नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत पाच वर्ष आणि आता थेट नगराध्यक्षाच्या उमेदवारीकडे तुम्ही वळलेले आहेत. कसा आहे वाड्यातील जनतेचा प्रतिसाद?
वाड्याचा जनते अ, प्रतिसाद खूपच छान आहे. तर समर्थांचं वाक्य आहे की अ, ब- त- समर्थांचं वाक्य आहे जे चळवळीसाठी की अ, जो जो करील तयाचे, तर तसं आम्ही हे डायरेक्ट उडी मारलेली नाही आहे नगराध्यक्षपदासाठी. आम्ही हळूहळू पायरीने पायरी एक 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 विकासा अ, अ, यशाकडे आम्ही जात आहोत. त्यामुळे आधीचा अनुभव हा आमच्या पाठीशी आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही पुढची वाटचाल करणार आहोत आणि यश आमच्या पदरी नक्कीच ईश्वर देणार आहे अशी आमची खात्री आहे.